नमस्कार, मी नवनाथ गुरव आणि आपण पाहताय Samarthan Live. Palghar Lok Sabha मतदारसंघात कुणाला संधी आहे, कोण जिंकेल याचा अंदाज घेण्याची मानसिकता संपूर्ण palghar लोकसभा मतदारसंघातील नागरिकांची आहे. प्रचंड कुतूहल आहे, कुणाला संधी आहे, कोण जिंकू शकेल याचा अंदाज सर्वत्र घेतला जात आहे. आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्वात आधी सांगतोय, palghar लोकसभा जिंकण्याची सर्वात मोठी संधी हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाचे उमेदवार राजेश पाटील यांना आहे. राजेश पाटील यांना जिंकण्याची संधी का आहे, ती कशी आहे, या संदर्भातील संपूर्ण तपशील आता या ठिकाणी पाहणार आहोत. palghar लोकसभा मतदारसंघातील विक्रमगड, डहाणू आणि palghar या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये हितेंद्र ठाकूरांना जेमतेम मतदान होईल, परंतु त्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये जी काही चुरशीची लढत होणार आहे ती महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात होणार आहे. आणि तशीच परिस्थिती vasai, नालासोपारा virar आणि बोईसर या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये जो काही राजकीय धुरळा उडणार आहे तो महाविकास आघाडी आणि महायुती यांच्या आरोप प्रत्यारोपाचा उडणार आहे. म्हणजे आत्ता उद्धव ठाकरे वसईमध्ये सभा घेतील, अमित शाह वसईमध्ये येतील, जे काय आरोप होणार आहेत ते महाविकास आघाडी महायुतीवर करणार आहे आणि महायुती महाविकास आघाडीवर करणार आहे. संपूर्ण देश पातळीवरचे मुद्दे, राज्य पातळीवरचे मुद्दे, हिंदुत्वावरचे मुद्दे प्रचाराच्या या प्रचार सभांमध्ये गाजतील. हिंदुत्वाच्या पलीकडे, देश पातळीवरच्या मुद्द्यांच्या पलीकडे या सभांमधून काही भाष्य होणार नाही. हितेंद्र ठाकूर यांचा एकमेव पक्ष आहे जो या palghar लोकसभा मतदारसंघात सत्ताधारी पक्ष म्हणून ओळखला जातो. vasai virar महापालिकेच्या क्षेत्रात हा सत्ताधारी पक्ष आहे आणि बोईसर, नालासोपारा virar आणि vasai या तीन विधानसभा मतदारसंघातील हा सत्ताधारी पक्ष आहे. या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये या पक्षाला लीड घेता येईल. हितेंद्र ठाकूरांना जिंकण्याची का संधी आहे तो या विश्लेषणातील महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण त्यावर बोलू. हितेंद्र ठाकूर यांचं प्रचाराचं व्यवस्थापन, भाजप महायुतीचं प्रचाराचं व्यवस्थापन आणि महाविकास आघाडीचं प्रचाराचं व्यवस्थापन याच्यात प्रचंड तुलनात्मक फरक आहे. महाविकास आघाडीकडे प्रचाराचं, निवडणूक जिंकण्याचं कोणतं कोणतंही व्यवस्थापन नाही.
कोणतंही व्यवस्थापन नाही. प्रचार होतोय, परंतु निवडणुकीत मतदान घेण्याच्या दृष्टीने, बूथनिहाय मतदारांकडे पोचण्याच्या दृष्टीने आणि त्या बूथनिहाय मतदाराला आपली भूमिका सांगण्याच्या दृष्टीने, त्या मतदाराला मतदान केंद्रापर्यंत घेऊन येण्याच्या दृष्टीने कोणतंही योग्य प्रकारचं व्यवस्थापन महाविकास आघाडीकडे नाही. भाजपकडे व्यवस्थापन आहे, ते बूथनिहाय आहे, परंतु त्या बूथ केंद्रात समाविष्ट असलेल्या मतदारांवर भाजपचा प्रभाव नाही. किंबहुना त्या मतदारांशी, त्या मतदारांच्या नागरी सोयीसुविधांच्या प्रश्नावर भाजपने कधीही संबंध संपर्क ठेवलेला नाही. भाजपच्या कार्यकर्त्यांनी तशी कधी भूमिका घेतलेली नाही. vasai virar नालासोपारा या मतदारसंघातून भाजपला प्रचंड मोठं मताधिक्य आज हवं आहे, परंतु भाजपची तशी भूमिका आहे का? भाजपचे नालासोपारा vasai विरारमधले जेवढे पदाधिकारी आहेत ते थेट दिल्लीतल्या केंद्रातल्या मुद्द्यावर प्रसिद्धीपत्रकं काढतात, सोशल मीडियावर बोलतात. त्यांचा कधीच वसईतल्या गटाराच्या प्रश्नावर, विजेच्या प्रश्नावर, मीटरच्या प्रश्नावर, इथल्या क्रीडांगणाच्या प्रश्नावर, आरक्षित जमिनीच्या प्रश्नावर, आरोग्याच्या प्रश्नावर vasai virar महापालिका क्षेत्रातील भाजपच्या कार्यकर्त्यांनी भूमिका घेतली नाही आणि भाजपच्या कार्यकर्त्याला अशी भूमिका घेण्याचं मार्गदर्शन भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीने केलं नाही. कारण जी भाजप आज हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात लढते त्याच भाजपने इथल्या स्थानिक कार्यकर्त्याला हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात भूमिका घेण्याची कधी संधी दिली नाही आणि भूमिका घ्यायलाही लावलं नाही. वसईमध्ये हितेंद्र ठाकूरांच्या विरोधात एक वेगळा मताचा भाग आहे. हितेंद्र ठाकूर गेली पस्तीस वर्ष इथे सत्ताधारी आहेत, परंतु गुणवत्तेवर, प्रामाणिकपणे नागरी सोयीसुविधांच्या प्रश्नावर भाजपच्या एकाही पदाधिकाऱ्याने बहुजन विकास आघाडीच्या विरोधात भूमिका घेतली नाही. बहुजन विकास आघाडीला विरोध म्हणून नव्हे तर लोकांचा प्रश्न घेऊन लोकांकडे जाण्याची भूमिका भाजपने कधीही घेतली नाही. गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातले जे काही हिंदुत्ववादी लोक या vasai विरारमध्ये आलेत ते भाजपचे आज मतदार आहेत, कार्यकर्ते आहेत. भाजपने इथे कार्यकर्ता तयार केलेला नाही. यापूर्वी भाजपचे जे काय जिल्हा प्रमुख राहिले त्यांची भूमिका प्रचंड प्रचंड विवादित राहिलेली आहे, पक्षविरोधी राहिलेली आहे.
केवळ केवळ प्रदेश कार्यकारिणीतून आलेले कार्यक्रम औपचारिकता म्हणून राबवायचे, कागदावर त्याची पूर्तता करायची आणि ते संपूर्ण रिपोर्ट पुन्हा प्रदेश कार्यकारिणीकडे पाठवायचे. थेट लोकांच्या प्रश्नावर, लोकांसाठी कधीही भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी भूमिका घेतलेली नाही. आज जी भाजप आज जी भाजप vasai virar महापालिका क्षेत्रातून, vasai विधानसभा मतदारसंघातून, नालासोपारा virar विधानसभा मतदा मतदारसंघातून, बोईसर विधानसभा मतदारसंघातून लीडची अपेक्षा करीत आहे, ती भाजप इथे नगरसेवक पदासाठी आपला कार्यकर्ता तयार करू शकलेली नाही. भाजपच्या सभा होतील, प्रचाराची मोठी बाजू तयार होईल, मोठा चर्चेचा विषय होईल, परंतु भाजप थेट मोठ्या संख्येने vasai विरारमध्ये मतदान घेऊ शकत नाही. vasai विरारमध्ये उद्धव ठाकरे यांच्यासाठीचं मतदान आहे, परंतु उद्धव ठाकरे यांचे जे काय कार्यकर्ते आहेत, खरे कार्यकर्ते, ते अडगळीत आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या डोक्यावर जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी सर्व विकाऊ पदाधिकारी आहेत. ते पदाधिकारी vasai virar महापालिकेच्या हिरवळीवर जगणारे पदाधिकारी आहेत. त्यामुळे एकतर ते या प्रचारात आक्रमक भूमिका घेऊ शकत नाहीत. vasai विरारमधल्या नागरी सोयीसुविधांच्या प्रश्नावर, पालिका प्रशासनाच्या प्र गोंधळाच्या कारभाराच्या प्रश्नावर एक चकार शब्द बोलू शकत नाही. मग तुम्ही मतदारांना विश्वास काय देणार? आणि याचाच फायदा हितेंद्र ठाकूर यांना होणार आहे. हितेंद्र ठाकूरांचा नगरसेवक, हितेंद्र ठाकूरांचा माजी नगरसेवक, हितेंद्र ठाकूरांच्या पक्षात नगरसेवक पदासाठी इच्छुक असलेले दहा इतर उमेदवार, हे सर्व तन मन धन अर्पून प्रत्येक मतदाराला बहुजन विकास आघाडीसाठी का मतदान करायचं आहे असं समजवून त्याला बूथपर्यंत घेऊन जाऊन त्याच्याकडून मतदान ज्या ताकदीने करून घेतील अशी ताकद भाजपकडे vasai virar नालासोपारा बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये कुठे कुठे कुठेही नाही. रवींद्र चव्हाण या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रचंड मेहनत करतायत, दिवस रात्र मेहनत करतायत, जे लागेल ते देतायत, अपेक्षेपेक्षा दहा पट, चार पट, पाच पट अधिक देतायत. परंतु रवींद्र चव्हाण ज्यांच्या भरवशावर निवडणूक जिंकण्याची स्वप्न पाहतायत ते पदाधिकारी बिनकामाचे आहेत, बिनकामाचे आहेत. रवींद्र चव्हाण मंडळ अध्यक्षांना बाजूला ठेवून त्याच्या वरच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेतात, ज्या पदाधिकाऱ्यांकडे निवडणूक जिंकण्याचं, मतदान घेण्याचं कोणतंही कौशल्य नाही, अनुभव नाही आणि त्यांची मानसिकता नाही. म्हणजे या ठिकाणी अमित शहांना भाजप आणणार आहे, कदाचित मुख्यमंत्री येतील, नाराज आहेत परंतु तेही येतील, ना इलाज आहे, परंतु त्यातून प्रचाराचं वातावरण निर्माण होईल. हितेंद्र ठाकूरांचं लीड रोखण्याची ताकद भाजपमध्ये vasai, नालासोपारा virar आणि बोईसर विधानसभा मतदारसंघात नाहीत. आणि त्या पलीकडे महाविकास आघाडीची परिस्थिती विदारक आहे. महाविकास आघाडीचे पदाधिकारीच, काँग्रेसचं न बोललेलं बरं, राष्ट्रवादी त्यापेक्षा विचित्र परिस्थिती आहे. आणि जे काही ठाकरेंचे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी जगतातच महापालिकेच्या हिरवळीवर, म्हणजे ठाकूरांच्या विरोधात ब्र काढणं, महापालिका प्रशासनाच्या विरोधात बोलणं शक्य नाही. त्याच्यामुळे वसईतील नागरी सोयीसुविधांच्या प्रश्नावर वसईकर मतदार जनतेला विश्वास देण्याची त्यांच्यात काय कुवत आहे हे नव्याने सांगण्याची गरजच येत नाही. आणि याच परिस्थितीमुळे हितेंद्र ठाकूर vasai, नालासोपारा, virar आणि बोईसर या विधानसभा मतदारसंघातून जे लीड घेऊन पुढे जातील ते लीड त्यांना पुढच्या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये बाजी राखण्यासाठी कामी येणार. आता यानंतर हितेंद्र ठाकूर ग्रामीणमध्ये मोठा चमत्कार करू शकतील अशी हितेंद्र ठाकूरांची राजकीय कुवत आहे. होय, मी जबाबदारीने सांगतो, हितेंद्र ठाकूरांची राजकीय कुवत आहे. हितेंद्र ठाकूर palghar च्या गावपाड्याचा अभ्यास करून आहेत. हितेंद्र ठाकूरांना जे काही इतर राजकीय पक्षाचे नेते समजतात तो त्या इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांचा अभ्यास शून्य मूर्खपणा आहे. हितेंद्र ठाकूर आपलं मेरिट, आपली गुणवत्ता कधीही दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना दाखवत नाहीत. ते फक्त निवडणूक जिंकण्यासाठीच उपयोगात आणतात. म्हणून हितेंद्र ठाकूर निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात शेवटच्या चार ते पाच दिवसात चमत्कार करतात. तो चमत्कार हितेंद्र ठाकूर कसा करतात याचं जे काय प्रॅक्टिकल गणित आहे ते भाजपला जमलं नाही, शिवसेनेला जमणार नाही, काँग्रेस राष्ट्रवादीच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. एकूण चित्र असं आहे, भाजप महायुती हितेन ठाकूर यांची बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी अशी तिरंगी चुरशीची लढत होते. महाविकास आघाडी तिसऱ्या क्रमांकावर आहे. भाजप हितेन ठाकूरांशी संघर्ष करू पाहते, परंतु लीड घेण्याची प्रॅक्टिकल जी क्षमता आहे ती खऱ्या अर्थाने हितेन ठाकूर यांच्याकडे आहे. म्हणून हितेंद्र ठाकूर यांचा palghar लोकसभा मतदारसंघातील उमेदवार राजेश पाटील यांना निवडणूक जिंकण्याची मोठी संधी आहे. पुढच्या विश्लेषणामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघनीय आम्ही तपशील मांडणार आहोत. तो तपशील पाहण्यासाठी आपण Samarthan Liveला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. धन्यवाद.